SCN News या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
तालुक्यातील पाटोळे येथील ग्रामपंचायतने ग्रामस्थांच्या आरोग्याची विशेष काळजी घेत रक्षाबंधनाचे औचित्य साधत शुद्ध पेयजलाचा प्रकल्प उभारत महिला वर्गाला अनोखी भेट प्रदान केली आहे. या प्रकल्पाचे उद्घाटन शिवसेनेचे युवा नेते उदय सांगळे यांच्या हस्ते संपन्न झाले. या उपक्रमामुळे येथील महिला वर्गाने ग्रामपंचायतचे विशेष आभार मानले.
सध्या सर्वत्र कोरोना महामारीसोबत विविध साथ रोगांनीही डोके वर काढण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे तालुक्यातील विविध ग्रामपंचायत प्रशासन हे नागरिकांच्या आरोग्याची काळजी विशेषतः घेताना दिसत आहे. पावसाळ्यात अनेकदा दूषित पाण्याचा पुरवठा होत असतो, त्यामुळे विविध साथरोग पसरण्याची दाट शक्यता असते. तालुक्यातील पाटोळे येथील सरपंच मेघराज आव्हाड यांनी ही बाब लक्षात घेता पावसाळ्यातही पाटोळे येथील नागरिकांना दूषित पाणी पुरवठा होऊ नये, नागरिकांना शुद्ध पाणी पुरवठा व्हावा यासाठी त्यांच्या संकल्पनेतून शुद्ध पेयजल 14व्या वित्त आयोगाच्या निधीतून शुद्ध पेयजल प्रकल्प उभारणीसाठी उपसरपंच रामहरी खताळे, ग्रामपंचायत सदस्य सोपान कराड, छाया आंधळे, शिवाजी खताळे, संगीता सांगळे, मनीषा खताळे, उषा खताळे, बेबीताई आव्हाड आदींनी निर्णय घेतला व त्याची उभारणी देखील केली आणि रक्षाबंधन सारख्या पवित्र दिनी या प्रकल्पाचे उद्घाटन शिवसेनेचे युवा नेते उदय सांगळे यांच्या हस्ते उद्घाटन करून गावातील महिलांना रक्षाबंधनाचे भेट देण्यात आले. या प्रसंगी रामनाथ पावसेंसह गावातील महिला उपस्थित होत्या. अवघ्या 150 रुपयात महिन्याभरासाठी 600 लिटर शुद्ध पाणी पिण्यासाठी उपलब्ध होणार असल्याने येथील महिलांनी ग्रामपंचायतचे विशेष आभार मानले. SCN न्यूजसाठी पाटोळेहून सुरेश कपिले.
आज आपले सरपंच मेघराज भाऊ यांनी महिलांना एक अमूल्य अशी भेट दिली की आज पावसाळ्यामध्ये खूप खराब पाण्याला पाणी प्यावं लागतं आणि त्यामुळे खूप घातक अशा आजारांना बळी पडतो. त्यामुळे आजपासून खरंच खूप गावामध्ये खूप चांगली सुधारणा झाली आहे. सर्वांनी या योजनेचा लाभ घेऊन सर्वांनी हे पाणी प्यायचं आहे आणि सर्वांनी शिस्तीने हे पाणी घ्यायचं आहे. भाऊंना आणि 2020च्या सर्व या सदस्य व ग्रामपंचायत सदस्य यांना आमच्या सर्व महिलांकडून विनम्र अभिवादन की त्यांनी खरंच खूप चांगली अशी योजना आमच्यापर्यंत पोहोचवली. धन्यवाद.
मी ललिता नंदू कराड, श्री गणेश महिला बचत गट याची सचिव असून जे आमच्या गावासाठी भाऊंनी जी योजना आणली ती आमच्या महिलांसाठी खूपच लाभदायक आहे. आणि या योजनेपासून जे आम्हाला काही रोगराईपासून जे नायनाट 100% नायनाट होईल याची आम्हाला फुल फुल गॅरंटी आहे.
आणि भाऊनी रक्षाबंधनच्या दिवशी एवढी सगळ्या बहिणींना अमूल्य भेट दिल्यामुळे आम्ही ही भेट कधीच विसरू शकत नाही. म्हणजे हे जन्मा जन्मांतरीचं लक्षात राहील का भाऊनी रक्षाबंधनच्या दिवशी आम्हाला अनमूल्य भेट दिली आणि आम्ही त्या भाऊंचे सगळ्या महिला बचत गटाचं खूप मनापासून अभिनंदन करते.
नमस्कार, मी जयश्री सखाराम सांगळे. पाटोळे गावामध्ये 5 वर्षानंतर मेघराज भाऊ सरपंच झाल्यानंतर त्यांनी खूप म्हणजे अशा नळांची व्यवस्था केली, रस्ते वगैरे सगळं काही व्यवस्थित केले आणि आता फिल्टरचाही हे केलं, सर्व म्हणजे पाण्याचं व्यवस्थित सोय होईल. उदयभावांच्या हस्ते शीतलताई त्यांच्या माध्यमातून जे आम्हा सर्व महिलांना आज रक्षाबंधनच्या निमित्त जी भेट दिली ती अनमोल आहे, याबद्दल धन्यवाद.
आज पाटोळे गावचे ग्रामपंचायतच्या वतीनं ॲरो प्लांट तयार करून जी गावाला स्वच्छ पाण्याची हे करून दिली त्याबद्दल मी ग्रामपंचायतच्या वतीनं आलेल्या सगळ्या पाहुण्यांचं स्वागत करतो. आणि जो प्लॅनचं आज उद्घाटन केलं, उदयभाऊ असेल, फौजसाहेब असेल, यांनी जो आम्हाला 5 वर्ष मदत केली त्याबद्दल मी त्यांचे पण आभार मानतो आणि थांबतो.
उपस्थित सर्व ग्रामस्थ तसेच आदरणीय उदयभाऊ सांगळे पावशे साहेब आज या गावात आरो प्लॅन्टचे उद्घाटन करताना मेघराज भाऊ यांनी महिलांना जी अमूल्य भेट दिली रक्षाबंधन निमित्त, त्याबद्दल मी सर्व त्यांचे सदस्यांचे व त्यांचे आभार मानतो. आणि आपल्या गावात ते म्हणतात ना, सर सलामत पगडी 50, अशा प्रकारे हे अमूल्य भेट देऊन त्यांना ही गावाच्या आरोग्यासाठी ही भेट दिली. मी त्यांचे सर्वांतर्फे हार्दिक अभिनंदन करतो.
आज पाटोळेकरांच्या दृष्टीने अतिशय आनंदाचा दिवस आणि आजची संपूर्ण जगात असलेली कोरोना पार्श्वभूमी, त्यानिमित्तानं आपल्याला आवश्यक असलेलं आरोग्य आणि त्यासाठी लागणारी यंत्रणा, स्वच्छता आणि आरोग्यासाठी चांगलं पाणी, स्वच्छ आणि फिल्टर पाणी मिळावं यासाठी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून 14 वित्त आयोगातून यातून आपण या ठिकाणी आरो प्लॅन्टची उभारणी केली. त्या प्लॅन्टमध्ये आपल्याला टोटल फिल्टर पाणी मिळणार आहे, ज्याची टर्बिडिटी अतिशय कमी असणार आहे आणि चांगल्या प्रकारचं शुद्ध असं पाणी आपल्याला संपूर्ण ग्रामस्थांना 150 रुपयामध्ये 30 जार, म्हणजे 5 रुपयामध्ये 20 लिटरचा एक जार, जे आपल्याला मार्केटमध्ये 40 ते 50 रुपये एक जार आणावा लागतो. आपल्या गावामध्ये कमीत कमी 100 ते 150 कुटुंब मुंबईहून इथं दाखल झालेले आहेत आणि त्यांना रोज गावामध्ये तसंच ग्रामस्थांना देखील बाहेरून रोज जार आणावे लागतात. आणि त्यानिमित्तानं आम्ही तातडीने ग्रामपंचायतीच्या माध्यमातून सर्व सदस्यांनी एक निर्णय घेतला आणि तातडीने या ठिकाणी आरो प्लॅन्टची बसवण्याची आम्ही कल्पना त्यात आणली आणि ती तातडीने या ठिकाणी आम्ही उभारणी केली.
आणि त्या उभारणीच्या कार्यक्रमाच्या निमित्त आपल्या गटाचे युवा नेते माननीय माजी जिल्हा परिषद अध्यक्ष शीतलताई सांगळे यांचे पती उदयभाऊ सांगळे, आपले युवा नेते, तसेच आपले पंचायत समिती सदस्य पावशेताई, त्यांचे मिस्टर रामनाथ पावशे या कार्यक्रमाच्या निमित्त या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी सर्व ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे आभार मानतो आणि संपूर्ण ग्रामस्थांना विनंती करतो की पावसाळ्याचे दिवस आहेत, धुळीचं आणि मातीचं मिश्रित पाणी या ठिकाणी आपल्या विहिरीमध्ये येत असतं आणि त्यामुळे आपल्याला साथीचे रोग पसरण्याची भीती आहे आणि त्या कारणास्तव आपण युद्ध पातळीवर या रूमचं बांधकाम करून येत्या फक्त 4 ते 5 दिवसामध्ये आपण उभा केलेला हा प्रकल्प आहे आणि त्याचा लाभ सर्व ग्रामस्थांनी घ्यावा हीच या निमित्ताने मी सर्वांना विनंती करतो. या ठिकाणी सर्व महिला व सर्व ग्रामस्थ माता भगिनी आणि सर्व महिला भगिनी यांना मी आज रक्षाबंधनाच्या निमित्तानं सर्वांना शुभेच्छा देतो.
आज आपल्या पाटोळे या गावामध्ये रक्षाबंधनाच्या या मुहूर्तावर RO प्लॅन्टचं लोकार्पण या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. यासाठी उपस्थित आदरणीय पावशे साहेब, सरपंच, गावातले सर्व वडीलधारी मंडळी, सर्व महिला भगिनी आणि एक अतिशय चांगला असा उपक्रम हा ग्रामपंचायतीने आज केलेला आहे. कारण आपण बघतोय की अनेक वेगवेगळे साथीचे आजार, डेंग्यू असेल, कोरोना असेल, अनेक आजार आणि या सगळ्या आजारांची उत्पत्ती ही पाण्यापासून होत असते आणि म्हणून आपल्याला जर सगळ्यांना शुद्ध पाणी मिळालं तर आरोग्याच्या दृष्टीने आपण सर्वजण या निमित्ताने सदृढ राहू. मला वाटतं अतिशय मोठं काम हे ग्रामपंचायतीने केलेलं आहे. मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. आपण सगळ्यांनी आपल्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे. हे जे काही स्वच्छ पाणी आहे याचा वापर केला पाहिजे, पाणी उकळून पिलं पाहिजे, कारण आपलं आरोग्य, आपली स्वच्छता आपण जर सांभाळली तर निश्चितपणानं आपण सर्वजण हे निरोगी राहू. मी सर्व ग्रामपंचायतीचे पदाधिकारी सर्वांना मनापासून त्यांचा आभार मानतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि धन्यवाद मानतो.